सामनाच्या मुलाखतीमधून शिंदेंच्या शिवसेनेसह मोदी आणि शहांवर उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. महाराष्ट्रासोबत गद्दारी झाली, महाराष्ट्र ही गद्दारी सहन करणार नाही, ठाकरेंची टीका. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज आनंद मठात जाण्याची शक्यता. श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्केंसाठी ठाण्यामध्ये आज राज ठाकरेंची सभा. महायुतीकडून जोरदार तयारी. मुंबईमधील उमेदवारांच्या प्रचारासाठी फडणवीसांच्या सभांचा धडाका. पियुष गोयल, उज्ज्वल निकम, मिहीर कोटेचा, शेवाळे, वायकर, जाधव यांच्यासाठी मुंबईमध्ये तळ ठोकणार. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर भुजबळांच्या भेटीला. भुजबळांच्या फार्म हाऊसवर दोघांमध्ये बैठक. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा होत असल्याची माहिती. मोदींच्या दौऱ्याचा फायदा होणार नाही, महाविकास आघाडी पस्तीस जागा जिंकेल, राऊतांना विश्वास. तर फडणवीस राजकारणातलं कच्चं मडकं, राज ठाकरेंच्या फतवा टीकेवरून सुद्धा राऊतांचा निशाणा. बारामतीमध्ये वादळी वाऱ्यामुळे मोठं नुकसान. बाबुर्डीमध्ये काल झालेल्या वादळी वाऱ्याने घरांचे पत्रे उडाले. वस्तू आणि अन्नधान्याचं मोठं नुकसान. अमरावती जिल्ह्याला अवकाळी पावसाचा तडाखा. अवकाळीमुळे एकशे सदतीस कोटींचा संत्रा मातीमोल. एप्रिलमध्ये झालेल्या संत्र्याच्या नुकसानीचा अहवाल तयार. आणि मुंबई गोवा महामार्गावर सकाळपासूनच वाहतूक कोंडी. उन्हाळी सुट्टीत गावी जाणाऱ्या वाहनांची गर्दी. माणगाव इंदापूर दरम्यान दहा किलोमीटरच्या रांगाच रांगा.